कुत्रा चावला की आपण दवाखान्यात जातो. जर दवाखान्यातच कुत्रा चावला तर? होय, हे ऐकून आपण देखील थक्क झाले असावे. असाच काही प्रकार सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी पाहायला मिळतो. हॉस्पिटलमध्ये भटक्या कुत्र्यांचा वावर वाढल्याने रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. रुग्णालयाच्या ओपीडी विभाग ए आणि बी ब्लॉक तसेच पोस्टमार्टम विभागात भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट झाला आहे. यामुळे रुग्णांच्या व रुग्णांच्या नातेवाईकांचा सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला असून प्रशासनाने तात्काळ कारवाई करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. चला याबाबत जाणून घेऊया सविस्तर बातमी. सोलापूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय, ज्याला सिव्हिल हॉस्पिटल म्हणूनही ओळखले जाते, हे सोलापूर जिल्ह्यासह महाराष्ट्र आणि कर्नाटकातील रुग्णांसाठी वैद्यकीय सेवेचे प्रमुख केंद्र आहे. दररोज हजारो रुग्ण येथे उपचारासाठी येतात. मात्र रुग्णालय परिसरात भटक्या कुत्र्यांचा वावर वाढल्याने रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांमध्ये चिंता निर्माण झाली आहे. रुग्णालयाच्या बाह्य रुग्ण विभागात ओपीडी ए आणि बी ब्लॉक तसेच पोस्टमार्टम विभागात भटक्या कुत्र्यांचा मोठ्या प्रमाणात वावर दिसून येत आहे. ही कुत्री टेबलावर, कट्ट्यावर आणि अगदी रुग्णांच्या नातेवाईकांमध्ये बसलेली आढळतात. इतकेच नव्हे तर रुग्णालयात वापरल्या जाणाऱ्या वैद्यकीय वस्तू जसे की कापूस, हँडग्लोव्ज आणि रुग्णांनी वापरलेले कपडे ही कुत्री खात असल्याचे समोर आले आहे. यामुळे स्वच्छता आणि सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. नातेवाईक रुग्णाला घेऊन उपचारासाठी येतात, पण जर कुत्र्याने चावले तर काय होईल? प्रशासनाने यावर तात्काळ उपाययोजना करावी अशी संतप्त प्रतिक्रिया एका रुग्णाच्या नातेवाईकाने व्यक्त केली. सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलमधील भटक्या कुत्र्यांचा प्रश्न हा केवळ स्वच्छतेचा नव्हे तर रुग्णांच्या सुरक्षिततेशी निगडीत आहे. रुग्ण आणि नातेवाईकांनी प्रशासनाकडे कारवाईची मागणी केली असताना आता सर्वांचे लक्ष सिव्हिल हॉस्पिटल प्रशासन आणि सोलापूर महानगरपालिका काय पावले उचलणार याकडे लागले आहे. याबाबत प्रशासन काय निर्णय घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an